shreeswamisamarth. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आहे गुरुवार, सगळ्यांना शुभ गुरुवार. बघा, गुरुवार निमित्त आपण गुरुवार मार्गदर्शन बघणार आहोत. अशा लोकांसाठी जे खूप खचलेले आहेत, मानसिकरित्याही शारीरिकरित्या मानसिकरित्याही व शारीरिकरित्याही. असं का म्हणतीये मी? बघा, आपला हा जीवन आहे, जो प्रवास आहे, या जीवनाच्या प्रवासामध्ये कधी ऊन कधी सावली, ज्या प्रकारे ऊन आणि सावली, सावली मागे ऊन व उन्हामागे सावली आहे, त्याच पद्धतीने आपल्याही जीवनामध्ये ऊन सावली म्हणजे सुख आणि दुःखाचा फेरा हा फिरतच असतो. तर या सुख आणि दुःखाच्या फेऱ्यामध्ये कधी कधी दुःख आपल्या वाट्याला जास्तच येऊन जातं, म्हणजेच ऊन आपल्या वाट्याला जास्तच येऊन जातं, सावली आपल्या वाट्याला जास्त यायची राहून जाते. तर या ऊन असलेल्या जास्त जास्त ज्यावेळेस आपल्याला ऊन येतं आपल्या प्रवासामध्ये, म्हणजेच दुःख जास्त येतं, त्यामध्ये देखील खुश राहणं तितकंच महत्वाचं आहे. कारण बघा, सुखामागे दुःख आणि दुःखामागे सुख हे चालणार आहे. त्याच पद्धतीने आपल्या जीवनामध्ये आपण किती आपण या उन्हामध्ये किंवा आपण या दुःखामध्ये टिकून राहतो हे देखील महाराज बघत असतात कधी कधी. आणि ज्यावेळेस महाराज परीक्षा घेत असतात त्यावेळेसच आपला भक्त पूर्णपणे खचून जातो, पूर्णपणे डिप्रेशन मध्ये जातो आणि सगळी महाराजांची सेवा असेल, देवदेव असेल, सगळं सगळं तो बंद करून टाकतो. असं का होतं बरं, याचा विचार कधी केला आहे का तुम्ही? नाही. बघा, आपण ज्यावेळेस या मार्गात आलेलो आहोत आणि हा मार्ग आपण स्वतः निवडलेला आहे, म्हणजेच आध्यात्मिकाचा मार्ग. आपण या मार्गात आपल्याला कोणी खेचून ओढून ताणून कोणी आणलेलं नाही, आपल्याला आपण स्वतःहून आलो. का आलो बरं? आपण महाराजांची सेवा केली, पूर्ण शुद्ध अंतःकरणापासून केली, महाराजांनी आपल्या इच्छा पूर्ण केल्या, प्रचिती दिली, अनुभव दिले, म्हणून आपल्याला महाराजांवरती अजून जास्त विश्वास बसला. पण तो विश्वास कधीच ढवू द्यायचा नाही. आपल्या जीवनाची, आयुष्याची नौकेची दोरी महाराजांच्या हातात दिलेली आहे. आपली नाव समुद्राच्या बरोबर मधोमध उभी आहे आणि ती नौका जर महाराजांच्या हातात दिली असेल आणि मोठमोठ्या लाटा जर येत असतील आणि आपली नाव जर डगमगत असेल आणि आपल्याला वाटत असेल की आता आपण डुबणार, महाराज कसं डुबू देतील बरं, याचा विचार करा. तुम्ही थोडं थकणार, तुमची नौका डुबणार असं तुम्हाला भीती वाटणार, म्हणजेच माझ्या जीवनाच्या प्रवासात सगळं संपलं, आता मी काहीच करू शकत नाही असेपर्यंत तुम्ही हतबल होणार. पण आपल्या आयुष्याची नौकेची दोरी महाराजांच्या हातात आहे हे तुम्ही कसं विसरलात? तुम्ही स्वतः दिली आहे ना, मग ती दोरी महाराज कशी सर सोडतील? ती नौका महाराज पार करणार की नाही? ज्यावेळेस आपल्या आयुष्याच्या नौकेची दोरीच महाराजांच्या हातात दिलेली आहे तर भिण्याचं कारण नाही. महाराज कधीच डुबू देणार नाही, तेवढं लक्षात घ्या, ठेवा. बघा, जो भक्त अनन्य भावे महाराजांना पूर्ण शुद्ध अंतःकरणापासून शरण जातो त्याचा योगक्षेम महाराज स्वतः चालवत असतात आणि महाराज स्वतः त्याची परीक्षा देखील तितकीच बघत असतात, एवढं देखील लक्षात घ्या. आपण खूप खचलो आहोत मानसिकरित्या, शारीरिकरित्या. कधी कधी असं होतं की आपल्याला असह्य होतं सगळं आणि कधी कधी असं होतं की आपल्याला प्रत्येक वेळेस निराशाच आपल्या हाती येत असते व अशा वेळेस आपण खरंच खचून जातो. कधी कधी इतक्या व्यक्ती देखील अशा देखील बघितलेल्या आहेत, त्या पूर इतक्या डिप्रेशन मध्ये जातात, अक्षरशः स्वतःचा जीवनाचा अंत करण्याचा ते पाहत असतात. म्हणजे इतक्या टोकापर्यंत ते विचार करतात की आपल्या मागे आपली आई आहे, आपली बायको आहे, मुलगा आहे, मुलगी आहे किंवा एखादी स्त्री असेल तर आपल्या मागे आपला नवरा आहे, आपली मुलं आहेत, आपल्यानंतर त्यांचं काय होईल याचा देखील एक क्षणभर देखील ते विचार करत नाहीत. फक्त ते एवढाच विचार करतात की मला होऊ शकत नाही, माझ्या जीवनामध्ये मी कोणाला सुख देऊ शकलो नाही, एवढा विचार करतात आणि आपल्या जीवनाचा अंत करू पाहू इच्छितात.
करू शकलो नाही.
तर त्या सगळ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर एवढं लक्षात घ्या, डिप्रेस कधीच होऊन जायचं नाही. आपल्या जीवनामध्ये खडतर प्रवास येतात. आपलं हे जीवन म्हणजे तुम्हाला एक प्रकारचा प्रवास आहे, आपला रस्ता आहे. आता रस्ता जरी तुम्ही बघायला गेला तर रस्ता प्रत्येक जागेला तुम्हाला महामार्ग किंवा तुम्हाला प्लेन रस्ता दिसणार नाही, मऊ रस्ता दिसणार नाही, गादी अंतरले रस्त्यावरती असं कधी दिसणार नाही. रस्त्यावरती देखील स्पीड ब्रेकर असतो, जिथे आपल्याला थोडंसं नमतं घ्यावं लागतं. खड्डे देखील असतात जिथे आपल्याला ठेच लागते, आपल्याला काहीतरी वाईट काळाचा देखील सामना करावा लागतो, पडतो देखील आपण, आपल्याला दुखापत देखील होते. <coughs> सॉरी. तर अशा वेळेस देखील आपण खचून जायचं का, निराश व्हायचं का, तो रस्ता सोडून द्यायचा का? आपला तो रस्ताच आहे, आपल्या जीवनाचा प्रवासच आहे तो, आणि तो आपल्याला करावाच लागणार आहे. पण जोपर्यंत ते खड्डे संपणार नाहीत, जोपर्यंत स्पीड ब्रेकर संपणार नाही किंवा जोपर्यंत आपल्या रस्त्यामध्ये जे काटे पेरलेले आहेत ते संपणार नाही, तोपर्यंत आपल्याला प्रवास करावाच लागणार आहे, चालावंच लागणार आहे. पण तुम्हाला तुमचा इतका हात जाणार होता, म्हणजे इतकी तुम्हाला झळ बसणार होती त्या उन्हामध्ये, तुम्हाला इतकीच बसते. का बरं बसते? बसते मात्र इतकी बसणार होती ती इतकीच बसते, कारण तुम्ही महाराजांच्या सानिध्यात आहात, महाराजांची सावली तुमच्या सोबत चालत आहे, एवढं लक्षात घ्यायचं. आणि महाराज जरी तुम्ही उन्हात असला तर महाराज सावली बनून तुमच्या सोबत येतात. त्यामुळे कधीच कधीच हरायचं नाही. दुःखामध्ये सुख हे स्वामी, एवढं लक्षात घ्यायचं. कधीच आपण हरायचं नाही, डिप्रेस व्हायचं नाही. आणि एखादा व्यक्ती जरी होत असेल तर त्याला देखील होऊ द्यायचं नाही. आणि असं जर वाटत असेल की आता सगळं संपलं, मी माझं मन मोकळं कोणाकडे करू, मी काय करू काय नको. बघा, आयुष्यात आपल्याला भरपूर व्यक्ती मिळतात, आपले मित्रमैत्रिणी असे असतात जे आपल्या सोबत असतात, पण सगळेच असतात असं नाही. किंवा एखादी शेजारील व्यक्ती असेल ती देखील खूप मनापासून खरंच आपली असते. पण एखाद्या व्यक्ती अशा असतात ज्या आपल्याकडून गोड बोलून सगळं आपलं दुःख काढून घेतात, आपल्याला वरवर सांत्वन देतात आणि त्याचाच बाजार मांडतात बाहेर, त्याच गोष्टीचा बाहेर बाजार मांडतात. मग विचार करा कितपत योग्य आहे आपल्या सगळं जे काही चालू आहे घरात, म्हणजे परिस्थिती असेल किंवा आपल्या जीवनात जे काही दुःख येत आहे ते सगळं सांगणं त्यांना कितपत योग्य आहे. सांगू नका म्हणत नाही मी, जे खरंच तुमचे स्वतः तुमचे तुमचे आहेत, म्हणजे तुमच्या तुमच्यावर प्रेम करतात, तुम्हाला माहित आहे ना, त्यांचे पूर्ण विश्वास महाराजांवर जसा विश्वास आहे तसा विश्वास त्यांच्यावरती आहे. मग तुमचा जवळचा मित्र असेल, तुमचा नवरा असेल, स्त्री असेल तर नवरा असेल किंवा बायको आपली असेल किंवा आई वडील असतील, विश्वासू जे कधीच तुमच्या भावनांचा बाजार मांडणार नाहीत अशा व्यक्तींना तुम्ही तुमच्या मन मोकळं करा, त्यांच्या जवळ करा. जे व्यक्ती आपल्याला कधी समजून घेणार नाहीत, फक्त काडी लावणार, अजून जरा त्याच्यात भर टाकणार, तेल अजून वतणार, अशा व्यक्तींना कधीच आपल्या मनातील दुःख कधीच सांगायला जाऊ नका, एवढं लक्षात घ्या. आणि जे आपण मन जीव तोडून कळवळून रडून वगैरे सगळं त्या व्यक्तीला सांगतो ना, ती एक गोष्ट करा, महाराजांना सांगा, रडा, रडायला येते महाराजांसमोर कसं रडू, अं व्यवस्थित रडायचं. रडायचं म्हणजे उगाचच रडायचं नाही, मन भरून येतं माहिती आहे ना. एखादं दुःख, एखादं आपल्याला दुःख पचवायला जमत नाही त्यावेळेस आपोआप महाराजांच्या समोर जरी उभा राहिलं, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून जरी बघितलं तरी देखील आपल्याला अश्रू अनावर होतात. महाराजांना सगळं काही तुमच्या मनातलं सगळं सगळं सांगा. तुम्ही म्हणाल महाराजांना तर सगळं कळतं, मग कशाला सांगायची गरज आहे? सांगून बघा. आपली आई, वडील, भाऊ, बहीण सगळे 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 महाराज आहेत. संपूर्ण ब्रह्मांड जो व्यक्ती चालवतोय त्या ब्रह्मांड नायकाला एकदा सांगून बघा, तुमच्या पन्नास टक्के समस्या अशा सॉल्व्ह होतील. सांगून तरी बघा, करून बघा एकदा तुम्ही, आणि मग सांगा मला अनुभव काय येतात यातून. ज्यावेळेस महाराजांना हे सगळं सांगता आणि महाराजांना एवढं देखील सांगायचं, महाराज मी खचणार नाही, मला माझ्या पाठीशी तुम्ही आहात आणि तुम्ही देखील परीक्षा किती बघायची तेवढी बघा, पण मी तुमचं बोट सोडणार नाही. या संकटातून आज जी माझ्यावरती वेळ आलेली आहे किंवा आज माझ्यावर जे संकट आलेलं आहे त्या संकटातून तुम्ही स्वतः मला बाहेर काढणार याची गॅरंटी, असा विश्वास मला आहे आणि तो विश्वास मी कधीच ढळू देणार नाही. मग कोणी मला काहीही सांगू द्या. असे देखील लोक असतात, आपल्या घरातलेच असतात, काय रे सारखा स्वामी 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 करत असतोस, कधीतरी हे काम कर, कधीतरी ते काम कर, आपल्याला टोमणे मारतात. पण मी तुमची साथ सोडणार नाही. असं ज्यावेळेस तुम्ही महाराजांना सगळं सांगाल, बघा तुमच्या शरीराला एक अंगाला एक सवय लावून घ्या. दिवसभरात जे जे काही होतं, ज्या प्रकारे एक शाळेतून आलेलं मूल आपल्या आई वडिलांना दिवसभरात शाळेत काय काय झालं ते सांगतं, मला याने मारलं, शिक्षकांनी आज आम्हाला हे शिकवलं ते शिकवलं, त्यांनी माझी खोड काढली, त्यांनी माझे रबर घेतली, पेन्सिल घेतली, प्रत्येक गोष्ट आपल्या आईला वडिलांना सांगत असतं. आई किंवा वडील जो जास्त लाडका होतो त्याला पहिला बरोबर येऊन सांगतात, नंतर आईने किंवा वडिलांना जरा धास्तावून विचारलं की सगळं सांगतात. त्याच पद्धतीने रोज संध्याकाळी झोपण्या अगोदर महाराजांना आपल्या मनातील जे काही आहे, दिवस कसा गेला, काय होतं आजच्या दिवसात, काय घडलं काय नाही घडलं, चांगलं घडलं वाईट घडलं, सगळं महाराजांना सांगायला सुरुवात करा तुम्ही.
आणि झोपण्या अगोदर महाराजांना त्रिवार मुजरा करायचा, महाराजांना त्रिवार मुजरा करायचा, सगळं काही सांगायचं, महाराजांना त्रिवार मुजरा करायचा आणि मगच झोपायला जायचं. एवढं लक्षात घ्या. या गोष्टींची सवय ज्यावेळेस तुम्ही तुमच्या अंगाला लावून घ्या, शरीराला लावून घ्याल, त्यावेळेस तुम्ही कधीच खचणार नाही, कधीच डिप्रेशन मध्ये जाणार नाही, कधीच शारीरिक मानसिक त्रास तुम्हाला उद्भवणार नाहीत. आणि जोपर्यंत तुम्ही हे करणार नाही, करून पाहणार नाही, तोपर्यंत तुम्हाला ते समजणार नाही. त्यामुळे नक्कीच नक्कीच ही एक गोष्ट माझ्यासाठी करून पहा. महाराजांजवळ तुम्ही जा आणि एकदा कळवळून रडा आणि महाराजांना सगळं सगळं सांगून टाका. महाराज नक्कीच तुम्हाला त्याच्यातून तारतील. महाराज हे आपले तारणहार आहेत, एवढं लक्षात घ्या आणि नक्कीच नक्कीच एवढं एक काम करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.